ये इधर आओ ना बाबा. ठहर तो राजा, क्या सबको दावत दी क्या हमने? महाराष्ट्राची विधानसभा जसं जसं जवळ येते विधानसभेची निवडणूक, तशाच पद्धतीने अनेक पक्षाचे लोक, त्यात प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे लोक चुकीच्या पद्धतीने एखाद्या धार्मिक मुद्दा उचलून धार्मिक त्या ठिकाणी दंगल घडवण्याचे काम या ठिकाणी जे ना करतायत, अनेक तशा प्रकारचे वक्तव्य करतात, त्याचा निषेध म्हणून आणि अशा लोकांवर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणीचं निवेदन आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलं आहे. एकीकडे बघतो आपण की आपण सर्वजण एकत्र एका ठिकाणी एका दिलाने राहत असताना काही बोटावर मोजण्या इतके लोक जे ना हिंदू, मुस्लिम किंवा इतर धर्माचा तिरस्कार करून त्यांच्या धर्मगुरूबद्दल, त्यांच्या धार्मिक स्थळाबद्दल चुकीचे वक्तव्य करून जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचे काम करतात, तरी अशा लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील एक आमदार आहे नितेश राणे, हे सुद्धा अनेक ठिकाणी अशाच प्रकारे बोलतो. त्याचबरोबर रामगिरी महाराज आहे, त्याचबरोबर आणखीन कुणीतरी ते नरसिंहानंद नावाचा कुणीतरी एक स्वामी आहे, त्याचबरोबर इतर त्या ह्यापूर्वी सुद्धा अकबर ओवैसी यांनी सुद्धा अशाच प्रकारे जे ना हिंदू धर्मियांची भावना दुखवण्याचं काम केलं होतं, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला. तर या लोकांवर तातडीने जास्तीत जास्त गुन्हे दाखल करून यांना अटक करण्यात यावी अशा प्रकारची मागणी प्रहारच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी केलेलं आहे.